नमस्कार मित्रांनो, आजच्या विशेष एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत जमिनीत पाणी साठवणारा जीव याच्याविषयी माहिती. मानवाने पृथ्वीवर हजारो वेळा जन्म घेतला तरी त्याला जैवविविधता समजून घ्यायला जेवढे जन्म अपुरे पडतील. कारण जसा विचार तसे मन आणि जसे मन तसा माणूस असतो. पर्यावरणातील प्रत्येक घटक हा प्रत्येक मानवाच्या मदतीसाठी अगदी निस्वार्थीपणे धावून येत असतो. नक्की कोण कुणाच्या जीवावर जगतोय हेच मनुष्य समजून घ्यायला तयार नाही व त्याचे हेच समजून न घेणं एक दिवस मात्र पृथ्वीवरील मानवीय अस्तित्वच संपुष्टात आणेल यात शंकाच नाही. या सृष्टीने निर्माण करताना प्रत्येक जीव घटकाला एक विशिष्ट प्रकारचा कामाची जबाबदारीचे वाटप अगदी सूक्ष्म पद्धतीने केले आहे. निसर्गाची ही किमयाच म्हणावी लागेल. जसे पक्ष्यांमध्ये गिधाडास व प्राण्यांमध्ये तरसाला निसर्गाचा सफाई कामगार म्हणून गणले जाते, तसेच रानडुकराला जंगलाचा शेतकरी म्हणून संबोधले जाते. कारण जंगलात विविध झाडांच्या फळांच्या पडलेल्या बिया खुराने काढण्याचे काम हा रानडुक्कर प्राणी करत असतो, तर इतर प्राणी व पक्षी आपल्या विष्ठेतून बिया पेरण्याचे काम करतात. ही सजीव सृष्टी तारण्याचे काम या पक्ष्यांकडून प्राण्यांकडून केले जाते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सजीव सृष्टी जगवण्यासाठी आवश्यक असते ते म्हणजे पाणी. पृथ्वीवर पाणी टिकले तर सर्व जीव अबाधित राहू शकतात, अन्यथा पृथ्वीचे स्मशानभूमीत रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. भूगर्भात पाणी साठले तरच जीवसृष्टी जगू शकेल, अन्यथा विनाश हा अटळ आहे. जमिनीत पाणी साठवणारा, पृथ्वीवर पावसाळ्यात वेगाने वाढवणारा जीव म्हणजे खेकडा. खेकडा मादी एकाच वेळी शेकडो पिलांना जन्म देते व त्या पिलांची वाढ पण अगदी झपाट्याने होते. विशेष म्हणजे हे खेकडे आपल्याला राहण्यासाठी लगेच जमीन पोखरून बीळ पाडायला सुरुवात करतात व याच दरम्यान त्यांच्याकडून एक महत्त्वपूर्ण क्रिया घडते, ती म्हणजे भूगर्भात पाणी जिरवण्याची. जमिनीत पाणी साठवणारा, पृथ्वीवर पावसाळ्यात वेगाने वाढवणारा जीव म्हणजे खेकडा. खेकडा मादी एकाच वेळी शेकडो पिलांना जन्म देते व त्या पिलांची वाढ पण अगदी झपाट्याने होते. विशेष म्हणजे हे खेकडे आपल्याला राहण्यासाठी लगेच जमीन पोखरून बीळ पाडायला सुरुवात करतात व याच दरम्यान त्यांच्याकडून एक महत्त्वपूर्ण क्रिया घडते, ती म्हणजे भूगर्भात पाणी जिरवण्याची.
जमिनीत लाखो होल घेण्याचे काम हा खेकडा करत असतो. म्हणूनच तर सृष्टीने सगळ्यात जास्त पिलांना एकाच वेळी जन्म देण्याचे वरदान व ताकद या जीवाला दिली आहे. कारण एकच आहे, ते म्हणजे कमी वेळात जास्त जलयुक्त शिवाराची कामं या जीवाला करावयाची असतात आणि भूगर्भातील पाणीसाठा वाढवण्यासाठी मदत करायची असते. आपण सगळे जेव्हा शेती करतो तेव्हा या शेतीला पाणी पुरवठा याच खेकड्याच्या योजनेतून मिळालेले असते. खेकडा हा एक उभयचर प्राणी असून जगामध्ये खेकड्याच्या 4000पेक्षा जास्त प्रजाती आहेत. नदीमधील खेकडे नदीतील मेलेले मासे खाऊन रोगराई थांबवतात. काही खेकडे फक्त पावसाळी शेतात आणि वाहत्या पाण्यात लहान मोठ्या ओहळांमध्ये राहणारे खेकडे ओहळातून वाहून येणारा गाळ कचरा खाऊन सफाईचे काम करतात. या गाळाचे झाडांसाठी उत्तम अशा पोषक द्रव्यांमध्ये रूपांतर करतात आणि त्यांच्या विष्ठेतून ती वनस्पतींना पुरवतात. शेतात राहणारे खेकडे जमिनीमध्ये लांबच लांब बोगदे करतात, ज्यामुळे शेतांमधून आणि ओहळातून वाहणारे पाणी जमिनीमध्ये मुरते आणि त्यामुळे भूजल पातळी वाढण्यास मदत होते. पावसाळा सरताना हे खेकडे जमिनीत खोलवर बीळ खोदत जातात आणि साधारणतः एखाद मीटर खोलीवर जाऊन तिथे पुढच्या पावसाळा येईपर्यंत निद्रा घेतात. अशा प्रकारे शेतामध्ये खत निर्मिती करण्याचे काम तसेच जमिनीमधील भूजल पातळी वाढवण्याचं काम खेकड्यांकडून केले जाते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही जर Yogdan foundationच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल चिन्ह दाबा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.